हॅलो.
हॅलो.
हा.
हां.
शांतिकुमार धोका बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तुमच्या गाडीवरती बसवरती एक व्यक्ती ड्रायव्हर होता, नगरचा आहे आणि पुण्यामध्ये राहतो.
हां.
नाव काय तुमचं?
शिवाजी कांडेकर.
शिवाजी कांडेकर. काय त्यांची पेमेंट आहे म्हणतात 5 महिन्याची, पण पेमेंट का देत नाही त्यांची?
अहो, त्यांनी सगळ्या हिशोबात आमच्या इतकं बोगस बिल केलं आहे, डिझेल इतकं काढलेलं आहे की जे हिशोब द्यायचे त्याच्यामध्ये 4-4 तारखेचे बोगस बिलं लावायचे आणि हिशोब द्यायचे आणि डिझेल चोरीचं घ्यायचे आणि डिझेल टाकायचे नाही, बोगस बिलं आणायचे.
बर. बर.
त्याच्याकरता 5-5 महिने कोण पगारला थांबतं का?
बर. मग आता एक मिनिट, आता हे ना किती 5 महिन्यामध्ये प्रत्येक वेळी डिझेल काढलंय का तुमचं?
सांगा मला, कोणता ड्रायव्हर थांबेल का? तुम्हाला त्याचा हिशोब तुम्ही एक काम करा, तुम्ही या त्यांच्या समक्ष, तुम्हाला ऑफिसमध्ये तुम्हाला डिटेल देतो मी तुम्हाला त्याचे.
बर. हो नक्कीच आहे ना, पण हे एवढं छोट्याशा कामासाठी येऊ शकणार मी.
हां
ऐकून घ्या माझं थोडंसं. आता 5 महिने त्याने काम केलंय बरोबर?
हां हां.
5 महिन्यामध्ये प्रत्येक वेळेस काढले का त्याने डिझेल?
अहो, त्यांनी 2 वर्ष 4 वर्षापासून आहे ना, त्यांनी असे कमी बबन पाचपुत्यांना, ह्यांना त्यांना 10 जणांना फोन करून सांगितलंय, पण त्यांनी त्यांचे एक बाजू सांगत नाही ते.
हो हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या धोका. तुम्ही कुठले प्रॉपर आहे?
नगर.
नगरचे आहे का?
हां.
मारवाडी आहेत का तुम्ही?
हो, जैन आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही. ऐकून घ्या दादा माझं.
हां.
जातपाशी आपलं काही काम नाही. सर्व धर्म समभय वृद्धवाक्याने आम्ही सामाजिक काम करतो. टायगर ग्रुप एक सामाजिक संघटना आहे, मित्र संघटना आहे. गोरगरिबाच्या हक्कासाठी लढत आहे संघटना. चांगल्या पद्धतीने आम्ही सामाजिक काम करत असतो. माझा एकच मुद्दा तुम्हाला आहे की यांची पेमेंट किती निघते काय नाही, त्यांना पाठवतो तुमच्या ऑफिसला, काय ते विषय सॉल्व्ह करून टाका त्यांचं.
बरं, ठीक.
हॅलो. ओ काय काय म्हणणं तुमचं नाव दादा?
हा, शिवाजी कांडेकर.
ठीक आहे म्हटलं.
शिवाजी कांडेकर. तुम्ही असं चुकीचं काम करू नका. ज्या व्यक्तीसोबत तुम्ही काम करताय ना, तर ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं पहिले.
चुकीचं ऐकून घ्या.
ज्या तिथं आपण काम करतो ना, एका भाकरीसाठी, आपण पोट भरण्यासाठी, त्या त्या ठिकाणी असं चुकीचं काम करायचं नसतंय.
चुकीचं काम करत नाही तुम्हाला आता इथं तर 7 वर्ष तो कसं काय कामाला टिकलो?
7-7 हजार रुपयाचे बोगस बिल सांगा, 3-3 महिन्याचे 7 खोटं बोलतोय.
ठीक आहे, ठीक आहे. ते ते मागणी झाली, ऐकून घ्या, ते झाली गोली गोष्ट सोडून देता. आता जे काय ते विषय किती निघते 5 महिन्याचे पेमेंट यांचं धोका काय ते विषय सॉल्व्ह करून टाका त्यांचं, त्यांना पाठवून देतो ऑफिसला. ठीक आहे. हो जा भाऊ.
ठीक आहे.
हॅलो खांडेकर, जा दादांच्या ऑफिसला जाऊन काय ते विषय सॉल्व्ह करून घ्या. ठीक आहे.
देतात का नाही ते 2-3 वेळा असं झालं की.
हो जावा तुम्ही, तुमचा विषय सॉल्व्ह करून देतील त्याने. हो काय काय ते विषय सॉल्व्ह करून टाका यांचं.
तो हिशोब जवळ त्याला तुम्ही आज तुमच्याकडे फायनल साहेब, इतका भामटा ड्रायव्हर आहे तो, इतका येड्याचा सोंग घेतो.
हो ठीक आहे, ठीक आहे. ऐकून घ्या, सांभाळून घ्या आता, ऐकून घ्या. तुम्ही एवढे मोठे लोक एवढं सांभाळून घ्या.
आम्ही समजून घेतलं म्हणून तर त्याला 4 वर्ष ठेवलं मी. त्यांनी इतका बोगस हिशोबात त्याची.
ओके, समजून घेतो तुमची भावना मी. ऐकून घ्या, तुमच्या बोलण्याची भावना मी समजून घेतलो. ठीक आहे, काय ते त्यांना पाठवून देतो, काय ते विषय सॉल्व्ह करून.
मी माझ्याकडं 40-40 वर्षाचे ड्रायव्हर आहेत, 35-35 वर्षाचे ड्रायव्हर आहे आणि ह्याचा जर 5 वर्षाचा पगार थांबल त्याला ठेवावं लागतं.
ठीक आहे, ठीक आहे. मला समजलं, ड्रायव्हरची गोष्ट समजलं मला.
हां हां.
तुम्ही यांना पाठवून देतो, काय ते पेमेंट देऊन टाका.
ठीक आहे, काय असेल ते आपण तुम्ही प्रेमाने बोलताय, तुमच्या शब्दाला मान ठेवून काहीतरी बसून करून टाकू आपण.
ओके ओके ओके. हो जावा खांडेकर, विषय सॉल्व्ह करून घ्या जाऊन.
हा,
हां.
बरं बरं.